त्यांनी सांगितल्याप्रमाणे संगम शरणम गच्छामी. माझे स्नेही आहेत, माझे मित्र आहेत, सर्व समाजावर प्रेम करणारे आहेत आणि समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाची चिंता ठेवणारे वामनदादा लिहितात त्याप्रमाणे आमचे Dadasaheb Shelke, मी त्यांना धन्यवाद देतो. नेहमी नेहमी माझा सत्कार मला मला असं वाटते आपला त्रास कोणाला होऊ नये. ग्रामगीतेमध्ये महाराज लिहितात आपली तकलीफ कोणाला होऊ नये, पण दादासाहेब नेहमी शाल, हार, पुष्पगुच्छ. आता दादासाहेबांना विनंती करीन पुढच्या भेटीत हे काही आणू नये, तुमचं प्रेम आहे, मी कबूल करतो, तुमच्या प्रेमाला उत्तर नाही माझ्याकडे, पण हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे. मी Dadasaheb Shelke त्यांची सर्व भीम टायगर सेना आम्ही एक असा आशीर्वाद देऊ, वयानं मी जास्त की आपले दिवस येणार आहेत आणि येण्याच्या मार्गावर आहे की एक दिवस Dadasaheb Shelke आमचे प्रतिनिधी म्हणून मुंबईत पोचावे एवढी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो. दादासाहेब पाय.